शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा सण असलेल्या बैलपोळ्याच्या सणाला आपल्या बैलाला सजवण्यासाठी लागणारे सर्व सामान मिळवा होलसेल दरात. आजच भेट द्या कुलस्वामी ट्रेडर्स, गंगापूर रोड, वैजापूर. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस एकतीस चाळीस त्रेचाळीस. वैजापूर पोलिसांनी अवघ्या तीनच तासात जबरी चोरी करणाऱ्या दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहे. प्रकरणात सीताराम शिवाजी रहाणे, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार चांदगाव, तालुका वैजापूर हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास येवला रोडवरील तिरंगा ऑटोमोबाईल दुकानाबाहेर ते थांबलेले असताना त्या ठिकाणी दोन अनोळखी इसम आले व त्यांनी फिर्यादी शिवीगाळ करून त्यांच्या खिशामध्ये ठेवलेला रिअलमी कंपनीचा मोबाईल व खिशामधील बावीसशे तीस रुपये बळजबरीने हिसकावून घेतले. या प्रकरणात अज्ञात आरोपीविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वैजापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा वैजापूर येथील किरण कारभारी काकडे, राहणार लक्ष्मीनगर, वैजापूर याने त्याच्या साथीदारासह केला आहे, अशी खात्रीदायक बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक कवठाळे यांनी तपास पथकातील अंमलदार यांना तपासाचे आदेश दिले. तपास पथकातील अंमलदार यांनी किरण कारभारी काकडे, राहणार लक्ष्मीनगर, वैजापूर याचा वैजापूर शहरामध्ये शोध घेतला असता तो मिळून आला. त्याला पोलिसांनी विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली व गुन्ह्यातील मोबाईल हा आपल्याकडे असल्याचे सांगितले व चोरी केलेले पैसे हे साथीदार राजू श्रीपत टोमके याच्याकडे असल्याचे त्याने पथकातील अंमलदारांना सांगितले. पोलिसांच्या पथकाने राजीव टोमके याचा वैजापूर शहरामध्ये शोध घेतला असता तोही मिळून आल्याने त्याची विचारपूस पोलिसांनी केली व त्यानेही गुन्ह्याची कबुली दिली. प्रकरणात किरण कारभारी काकडे, वय बावीस वर्षे, राहणार लक्ष्मीनगर, वैजापूर व राजीव श्रीपत टोमके, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार इंदिरानगर, वैजापूर या दोघांना अटक करण्यात आली असून पोलिसांनी दोघांच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरी गेलेला मोबाईल व रोख रक्कम पंचासमक्ष जप्त केली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजवार, सहाय्यक पोलीस अधीक्षक महकस्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे, योगेश झालटे, महेश बिरुटे, ज्ञानेश्वर मेटे, वाल्मिक बनगे यांच्या पथकाने केली आहे. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आवटे हे करीत आहेत.